गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 8:30 आणि निघालो आपण मुंबईला. म्हणजे काय वस्तू आणायच्यात आपल्याला कॅम्पिंगसाठी, टेंट वगैरे, तर त्या घेण्यासाठी आपण चाललोय मुंबईला खास. आणि आपल्यासोबत आवडी आहे इकडे बघा. आणि इकडे फर्स्ट टाइम मुंबई आहे ना?
हो, फर्स्ट टाइम.
First time. आणि तिकडे हर्षद आहे. तर चला बघूया काय मजा येते. इथून निघूया पटापट. आता निघू आपण. कमीत कमी जायला आपल्याला 3 तास, 3 ते 4 तास लागणार आहेत. वातावरण तर एकदम भारी आणि समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, समोर आहे समुद्र. तर आपण इथून आता व्हिडिओला स्टार्ट करतोय. कैलासला घेतली इकडून आणि चाललोय आता मुंबई. चला, त्याचा अगोदर टाइम झाला. आपला लोकल आहे, रोजचा एरिया आहे. तर आपण काशीद बीचवरनं निघालो आता. काशीद बीच आहे, मुंबई खाली असतं या टायमाला. ते बघा, काकींकडून आपण वडापाव घेतलेत गरमागरम एकदम. इकडे काकी मिरच्या चालतात. हा मुरुड साईडला जायला रस्ता आहे. आणि जर बोरली म्हणजे तुम्ही इकडे जर आलात तर नक्की इकडे वडापाव खायला या. मस्त गरमागरम वडापाव. आम्ही 4 वडापाव घेतले. चला की
हा ये.
वडापाव घे, भूक लागली असेल सकाळ सकाळ. चला, जाऊया. चला निघूया पटापट, कारण इथंच बघा किती वाजले, 9 वाजून पण गेले. ह्या साईडला आपल्याला पोहोचायचं मुंबईला. रेवदंड्याच्या अगोदर आपण ब्रेक घेतलाय. मस्त वडापाव खाऊ पहिला. मस्त वडापाव.
CNG भरायला, CNG भरून घेऊ, त्याच्यानंतर डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ पटापट, कारण आपल्याला काय पण करून 12 वाजेपर्यंत तरी पोचायला लागेल तिथे. चला, जाते वेळी आपण शोरूमला थांबलोय, कारण आपली गाडी तर शोरूमला थांबलोय आपण, अलिबाग यामा शोरूम. तर मागच्या टायमाला आहे ना भरपूर पाणी वगैरे आलेला, त्या पाण्यामध्ये गाडी आपली पूर्ण इंजिनमध्ये पाणी घुसलेला. तर कमीत कमी महिना झाला असेल आपल्या हातात गाडी नाही अजून. तर पहिले गाडी बघायला येऊ, बघूया. काय काम चालू आहे इकडं. आपली गाडी पूर्ण खोललेली आहे गाडी. कमीत कमी महिना झाला असेल म्हणजे आपल्या हातात गाडी नाही अजून शोरूमला. तर किती दिवस लागतील तरी पण अजून?
झाले असं इंजिन बांधून 5-10 बाकी होते.
झाला 5-6 दिवसात होईल.
होईल.
4-5 दिवसात आपली गाडी एकदम ओके होणार आहे. चला, गाडीला बघून एकदम बरा वाटला. म्हणजे चार
गाडी दिलेली बोलतो तो कामाला.
कामाला तर किती म्हणजे झालं बहुतेक काम, तर किती दिवसात भेटेल ते सांग.
कुठली गाडी आहे?
रस्ता आतमध्ये काम चालू आहे.
ती ब्ल्यू कलरची आहे ती.
हा हा हा,
काम चालू आहे होईल 2-3 दिवस.
2-3 दिवसात होईल ना? चला, एकदम बरा वाटला. म्हणजे 2-3 दिवसात आपल्या हातात गाडी भेटणार आहे, कारण एक गाडी असल्यामुळे भरपूर वांदे होतात.
कैलास मस्त इकडं वडापाव घेऊ आपण खायला, भरपूर भूक लागले. बस कैलास बघा मस्त गोड चटणी आणि वडापाव या खायला. या वडापाव खाऊन घेऊ आणि पटापट निघू होतो. पण आहे ना इकडं गाडी पार्किंग लावले आणि आपल्याला जायचं आहे ट्रेनने ना, ट्रेनने जाऊ, कारण कैलासच्या पाय आपल्याला ट्रेनने जायचं आहे. कैलासला ट्रेनमध्ये बसवायचं आहे ना, मजा येणार आहे ना.
हो हो मजा.
चला बघूया, पहिल्यांदा कैलास ट्रेनमध्ये बसणार आहे, मजा येणार आहे. तर का असं आहे ना, म्हणजे आपल्याला जायचं आहे CSTला, पण गाडी घेऊन जाऊ शकलो असतो, पण कैलासला मेन म्हणजे ट्रेनमध्ये बसवायचे आपल्याला. तर आपण पनवेलवरूनच आहे ना, पनवेलवरूनच डायरेक्ट आपण CST पकडू आणि डायरेक्ट तिकडे जाऊ. आपल्याला जे शॉपिंग करायचे आहे ते तुम्हाला. हां कसं वाटतंय कैलास?
भरपूर मजा वाटतंय, पहिल्यांदाच आलोय इकडे.
हो ना, इकडं आवडी आहे, इकडं हर्षद. चला तिकीट काउंटरजवळ पोचलो आपण. इकडे घेऊ आपण तिकीट काढून.
हाँ, मैं हूँ ना. चल नहीं, मैं आऊँगा भाई उधर. हाँ हाँ, मैं फोन करके आऊँगा.
घेतली? चला किती घेतले? 4 दाखव. 160 CST ना, छत्रपती शिवाजी टर्मिनस. चला जाऊया. या एंट्री करा. पहिला इकडे बस आणि मी पण इकडे बसतो,
काय इथं इथं बस, इथे काय ना
त्याला उलटा वाटेल.
उलटा वाटत, मी पहिल्यांदाच बसलोय ना इथे. हो घाबरू नको होता ती. अरे अरे
कसं वाटतंय ट्रेनमध्ये बसल्यावर?
मस्त वाटतंय.
म्हणजे हा
जेव्हा ट्रेन चालू होईल ना त्यानंतर बघू कसं वाटतंय कसं नाही.
पहिल्यांदा कैलास बसलाय ट्रेन, मला वाटतं चालू त्या ट्रेनचा आवाज आला. जाऊया, म्हणजे भरपूर टाइम झालाय, कमीत कमी 12:48 झाले. 12:48ला ही सुटणार आहे ट्रेन. धरून ठेवल्या दोन्ही पण हात आहे बघा.
पहिल्यांदाच बसलोय.
कसं वाटतं आता? बरं वाटतंय ना?
आता नाही ना काय
नाही एवढी कंटाळला काय? नाही ना. कोपऱ्यात टाइम झाला काय, कमी कमी 1.5 तास बसलो असेल. 1.5 तासानंतर कैलासचा चेहरा बघा. अप्सरा. वाजले कमीत कमी 2:30 वाजायला आले. 2:30 वाजता आपण पोहोचलो CST ला. तर इथून आपण जाऊ. पहिला बघूया, भरपूर शॉपिंग करायची आहे. पहिला जेवून घेऊ पहिला, म्हणजे भरपूर भूक लागले नाही कैलास? भरपूर भूक लागले ना?
हो.
आवडी.
हर्षद याला पकडायचा कैलासला, तो टिशे.
हा.
अहो त्यांना त्यांची ट्रेनिंग कशी असते माहिती आहे?
हा चुकशील नाही, हात पकडून जाऊ आपण सोबत जोडीला. पंखा बघायचीच गोष्ट आहे, पंखा जबरदस्त आहे.
पंख्याची व्हिडिओ दाखव ही.
हो चला निघालो बाहेर. पाऊस चालू झाला पहिला, पाऊस चालू झाला बघा. फक्त शॉपिंग करायचे, काय पाहिजे ते नाही. बॅगी बघ,
बोलो बोलो, बेग ले लो, बेग ले लो, बेग ले लो.
काय घ्यायचं आहे तो घेऊ बिंदास. हा नंतर, आता नाही, ते जेव्हा येऊ ना रिटर्न.
हा.
काय घ्यायचं आहे तो घेऊ बिंदास.
ठीक आहे.
इकडे आपला राईस प्लेट तयार झालाय, खाऊन घेऊ कारण भरपूर भूक लागले. वाजले पण भरपूर, कमी 3:30 वाजले. 3:30 वाजता मस्त आपलं जेवण होतंय. तर मस्त इकडे राईस प्लेट मागवल्यात व्हेज. काय कायलाच भूक लागले ना भरपूर. चला खाऊन घेऊ पटापट. पहिला दुपारचं जेवण आपला 3:30ला होते. मस्त ना पहिला. म्हणजे आम्ही जायत होतो इकडे रस्ता क्रॉस करून, तर तिकडे गाड्या किती थांबल्यात नाही कायला, आपल्यामुळे गाड्या थांबल्या.
हो, त्या भरपूर थांबल्या.
आता आपण थांबतो बघ.
इकडून मस्त टॅक्सी पकडले, चाललोय वरली वरली मॉलला. आणि सगळी कंटाळली बघा, चेहरे बघा. सामान वगैरे सगळं घेऊन झालं आता. थांब खाली. नाही नाही, घे घे, थांब थांब, तू ते घे.
आले नाही ती व्यवस्थित, फार तिकडनं जातो.
मॉलमध्ये गेलेलो मस्तपैकी. काय नाव काय?
कोणतरी हिरोईन.
आयट्रिया मॉल. तर आम्हाला जे वस्तू पाहिजे होत्या ना ते वस्तू नाही मिळाल्या, म्हणजे भरपूर वांदे झाले त्या वस्तूचे.
जे वस्तू पाहिजे होत्या ना त्या वस्तू मिळाल्या नाही. कोण आहे? ज्या वस्तू पाहिजे होत्या ना त्या वस्तू मिळाल्या नाही आपल्याला. म्हणजे ज्यासाठी आलेलो म्हणजे खास टेंट न्यायला, तर टेंट आहे ना इकडे आपल्याकडे जो आहे ना तोच अवेलेबल आहे. ते बोलतात की ऑनलाईन मागवायला लागेल. जेव्हा एवढ्या लांब येऊन आहे ना काय ना उपयोग, ऑनलाईन मागवू. आणि खास म्हणजे आहे ना ज्या खास कामासाठी आलेला तो काम झाला नाही. म्हणजे टेंट पाहिजे होता, टेंट मिळालाच नाही. म्हणजे ऑनलाईन वगैरे मागवायला लागेल. कंटाळा आला म्हणजे दुपारपासून आहे ना फिरतेच आहो इकडे तिकडे. आता परत चाललोय प्रॉफिट मार्केटला, तिथून थोड्याफार अजून वस्तू घ्यायच्या आहेत. कंटाळा आला दिवसभर. शॉपिंग वगैरे करून झाली आणि कैलास बघा तिकडे अडकून राहिलाय रस्त्याच्या पलीकडेच. जबरदस्त असेल. हे कैलास ये ये लवकर. आला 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 अरे हो असते
<laughs> गाड्या भरपूर चालता येत त्या.
असू दे चल. चला मस्त आपण इकडे पोहोचलोय, नाश्ता करून घेऊ रे.
हो, नाश्ता करून.
ते बघा हे आमची वाट बघतायत गँग. जायचा चला चला कायला जायचा आवडी.
चला.
हा आवडी बघ काय खातोय. चला शेवटी कैलासने घेतला. तर चला मस्त मित्रांनो आणि आपली शॉपिंग झाली आहे आणि पटापट निघूया इकडून, कारण भरपूर टाइम झालाय. कैलास
लाईक करतोय तुला मुंबईला आणल्याबद्दल. <laughs> सामान नाही आपला भेटला कॅम्पिंग.
जाम घाबरलेला जेव्हा ट्रेन मध्ये बसला ना सुरुवातीला तेव्हा, पण आता झाली ना सवय झाली ना. आता नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा पण एकटा येशील तू. चला धीमी लोकल लागली आपली, फास्ट पाहिजे होती ना आवडी. चला मस्त चढलो डब्यात, टाक. कंटाळा आलाय. तर चला या मित्रांनो गरमागरम चहा प्यायला. पहिले मस्त चहा पिऊ. कैलासला चहा नको, कैलास घे घे हो थोडी.
नको मला, टाइम नाही झाला चहा प्यायचा.
चला चहा पिऊ.